तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे परत एकदा खूप छान अशी एक कविता, जी की AnushkaTaiBhostekar यांनी म्हणलेली आहे. कविता आहे नाही तुला जागा पुन्हा माझ्या काळजात. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि अशाच कवितासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
की हाल नको पुन्हा या मनाचे माझ्या, नाही जागा तुला पुन्हा काळजात माझ्या. की हाल नको पुन्हा या मनाचे माझ्या, नाही जागा तुला पुन्हा काळजात माझ्या. एकदा the less घाव आहेत पुरेसे, एकदा the less घाव आहेत पुरेसे, राहतील कायम तेच आठवणीत माझ्या. नाही जागा तुला पुन्हा काळजात माझ्या.
जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण की अशाच नवनवीन कवितासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावंच लागतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.